नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मस्त असा चिकन फ्राईड राईस. तर त्याच्यासाठी आपण इकडे साहित्य घेतलेले आहे. इथं अर्धा किलो तांदूळ आहे. हा मी इथं अर्धा तास झाला असा छान असा भिजवून ठेवलेला आहे धुवून मस्त. बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे आपण अर्धा किलो. त्यासाठी आपल्याला लागणार इथं कांद्याची पात घेतली आपण बारीक चिरून, साधारण 2 ते 3 कप आहे. 2 ते 3 कप इथं आपण कोबी घेतलाय उभा छान चिरून. कोथिंबीर आपल्याला लागणार आहे. आपल्याला लागणार आहे इथं बोनलेस चिकन, हे एक पावशेर चिकन मी इथे घेतलेले. त्याचे आपण असे छोटे छोटे एकदम असे मस्त पीसेस करून घेतलेले आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आपल्याला लागणारे पातीचे छोटे 4 कांदे इथं मी पातीचे असे चिरून घेतलेले आहेत. आपल्याला लागणार इथं कॉर्नफ्लॉवर, रेड चिली सॉस घेतलाय आपण इथं जवळजवळ 3 चमचे छोटे घेतलेले आहेत. 3 चमचे इथं भरून सोया सॉस घेतलाय आपण. 2 चमचे इथं ग्रीन चिली सॉस घेतलाय. आलं लसूण पेस्ट घेतली आपण इथं 1 चमचाभर. चवीनुसार मीठ लागणार आहे. मिरे पावडर घेतली 1 चमचाभर आपण. इथं आपण तेल घेतले. सगळ्यात आधी इथं आपण भात शिजवून घ्यायचा आपल्याला. त्यासाठी इथं मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाण्यामध्ये आपण टाकूया 1 चमचा भरून इथं मीठ टाकते मी. अर्धा किलो तांदूळ आहेत आपले. पाण्याला चांगली इथं आपण उकळी आणून घेतलेली आणि हा धुतलेला तांदूळ आपण ह्याच्यामध्ये टाकतोय. आता जे तांदळाचं धुतलेलं आपण भिजवलेलं पाणी ते आपण ह्यात टाकणार नाहीये, फक्त आपण इथं तांदूळ काढून टाकला ह्यातला सगळा. प्रकारे आपण पूर्ण जो अर्धा किलो तांदूळ घेतला होता आपण बिर्याणी, तो ह्या उकळत्या पाण्यात टाकून दिलेला आहे. त्यात 1 चमचा आपण शिजण्यासाठी मीठ टाकलेलं आहे चवीसाठी. आणि हा तांदूळ आपल्याला पूर्ण शिजवायचा नाही, अर्धवट तांदूळ शिजवायचा आहे. फक्त 70 ते 80% हा तांदूळ आपला शिजला पाहिजे, ह्याच्यापेक्षा जास्त नाहीये. आता ह्याला मस्त उकळी आणून घेऊया आपण. आता इथं आपण हे चिकन घेतोय, म्हणजे बारीक चिरलेलं आहे ते. चिकनमध्ये आपण सगळ्यात आधी इथं मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्यानंतर मिरे पावडर टाकते आपण ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये आपण साधारण इथं 1 चमचा आणि अजून हा 1 चमचा असं 2 चमचे भरून हा रेड चिली सॉस टाकलाय. फक्त इथं 1 चमचा आपण ग्रीन चिली सॉस टाकलाय आणि सोया सॉस आपण इथं साधारण 1 ते 2 चमचे टाकलेत आपण इथं. आता हे छान आपण यात मस्त असं हे करून मिक्स करून घेऊया. टाकूया 2 चमचे कॉर्नफ्लॉवर.
आता ह्याला व्यवस्थित आपण सगळे सॉस आणि कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित ह्याला इथं कालवून ठेवलेले आपण. आपण हा खाण्याचा कलर टाकतोय एक चिमूटभर. आता व्यवस्थितपणे आपण सगळं चिकन हे मिक्स करून घेतलंय. तुम्ही नाही टाकला तरी कलर ह्याच्यात चालू शकतो, पण एक आपण आकर्षण दिसावं म्हणून ह्याच्यात टाकलेलं आहे हा. आता ह्याला आपण एक अर्धा तास छान असं मस्त मुरायला ठेवूया. आता इथं आपला हा भात आहे, हा मस्त अर्धवट शिजलेला आहे. आता आपण इकडं चाळण ठेवली, ह्या चाळणीमध्ये हा असा काढून घेऊया. प्रकारे आपण हा भात आता इथं चाळणीत काढून घेतलाय. ह्याचं जास्तीचं पाणी पूर्ण गळून जाईल. आपण अजून उंच जरा एखाद्या डब्यावर इथं ठेवूया, त्याखाली डबा ठेवूया. आणि हाच भात आपला आपण अर्धवट शिजून घेतलेला, ह्याला चांगला थंड होईल. थंड झाल्यानंतरच हा भात व्यवस्थित अजून आपला मोकळा आणि एकदम छान होईल. आता आपण खूप मोकळा झाला कारण हा बिर्याणी तांदूळ आहे. बघू शकता तुम्ही आपलं चिकन छान आता मस्त हे मिक्स केलं होतं ते छान झालेलं आहे. आता इथं मस्त मुरून निघाले. आता आपण इथं तेल ठेवले वरती तापायला, यामध्ये एक एक पीस सोडून घेऊया. तर बघू शकता तुम्ही आपलं चिकन मस्त एकदम छान असं तळून निघाले आता इथं. तर बघू शकता तुम्ही आपलं चिकन चांगलं मस्त फ्राय झाले आता हे. तर अशा प्रकारे आपण हे चिकन फ्राय करून घेतलेले आहे. तर इथं अशा प्रकारे आपण हे चिकन छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. आता इथं आपण एक मोठी जर्मलची कढई ठेवलेली आहे. ह्याच्या जागेवर तुम्ही चायनीज पॅन पण वापरू शकता, पण आपल्याकडे नाही आहे त्यामुळे ही कढई आपण ठेवलेली आहे. कढईमध्ये टाकूया तेल, ज्यामध्ये आपण चिकन तळले तेच तेल मी ह्याच्यामध्ये टाकलेले आहे. सगळ्यात आधी आपण इथे टाकतोय आलं लसूण पेस्ट, हिरवी मिरची आणि आलं लसूण पेस्ट आपली छान परतली. आता ह्यात टाकू पातीचा कांदा. आपल्याला मोठ्या गॅसवर हा भात बनवायचा इथं, म्हणजे आपण जो फ्राईड राईस बनवणार आहे तो.
इथं कांदा, आलं लसूण पेस्ट छान मस्त तेलावर आता छान फ्राय झालेले आहे. आपण टाकू ह्यामध्ये आता जे आपल्याला जे सॉस लागणार आहे ते आपण ह्यात टाकून देऊया. सगळ्यात आधी मी इथे टाकते रेड चिली सॉस, साधारण 2 चमचे टाकलेत. हा तिखट असतो, तुम्हाला आवडेल अशा प्रमाणे तुम्ही ते सॉस टाकू शकता. सोया सॉस टाकला ह्याच्यामध्ये आपण 1 चमचा भरून. कोणती शेजवान चटणी 1-2 चमचे आपण ह्याच्यामध्ये शेजवान चटणी टाकली. हे सगळे सॉस आपले कांद्यावर छान परतले. कोबी टाकतोय आपण इथं, उभा चिरलेला. कांद्याची पात टाकते मी याच्यामध्ये. आपली कांद्याची पात आणि कोबी मस्त सॉसवर छान मऊ सुद्धा झालेले आहे. आता आपण ह्यात टाकूया जे चिकन फ्राय केले ते. आता सगळ्या भाज्या आपण इथे एक साईडला घेऊया. आता त्याच तेलामध्ये आपण इथं एक अंडे टाकतोय आपण. अंडी मी सांगायची विसरले होते तुम्हाला, तर इथं आपण ही 2 अंडी टाकलेली आहेत. तुम्ही अंड्याची एक मस्त अंड्याची पोळी पण करून तुम्ही भातावर ठेवू शकता, पण मी अशा पद्धतीने इथे टाकलेत. आता हे जरा थोडेसे असे शिजलं की आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया लगेचच. तर बघा तुम्ही मस्त आपले अंडे इथं फ्राय झालेले आहेत दोन्ही पण, असे छोटे छोटे याचे तुकडे झाले छान असे शिजून. आता आपण ही भाजी पूर्ण ह्यात मिक्स करून घेऊ. आपण ह्याच्यात टाकूया थोडंसं मीठ, आपण थोडा इथं खाण्याचा कलर टाकतोय पुन्हा एकदा, म्हणजे आपला भात जसा आकर्षित दिसेल. शिजून ठेवलाय हा मस्त आपला मोकळा झालाय, छान असा आहे बघा, खूप मस्त झालेला आहे. आता हा भात आपण इथे टाकून देऊया. आता तांदूळ टाकल्यानंतर आपण आपला हा भात वर खाली छान हलवून घेऊया असा. इथं भात तयार झालेला आहे, इथं आपला भात तयार झालेला आहे. वरून थोडी आपण इथं कच्ची कांद्याची पात टाकली, कोथिंबीर पण टाकते थोडीशी मी याच्यामध्ये, थोडी कोबी टाकूया याच्यामध्ये. पुन्हा एकदा याला छान आपण हलवून घेऊया. बघू शकता तुम्ही मस्त आपला फ्राईड राईस तयार झालाय, चिकन फ्राईड राईस. बघू शकता आपला fried rice, chicken fried rice इथं तयार आहे. त्यासाठी जे आपल्याला इथं अंड्याची एक छोटीशी पोळी डाळ लागणार आहे, एक अंड्याची, ती आपण इथं करून घेऊया. इथं पॅन तापायला ठेवलाय, त्यामध्ये थोडं तेल टाकले मी आणि त्याच्यामध्ये आपण थोडं मीठ, आता आपण हा 4 माणसासाठी हा भात केलेला आहे, 4 ते 5 माणसांसाठी. मस्त झालाय आपला भात. आता इथे आपण वाढायला घेतोय. तर मस्त आपला हा चिकन फ्राईड राईस तयार झालाय. वरतून टाकू आपण थोडी थोडी कांद्याची पात, थोडी कोबी, आणि इथं आपण जी अंड्याची एक पोळी केली ती.
तर बघू शकता तुम्ही, मस्त असं घरच्या घरी आज संध्याकाळच्या जेवणाला मी हा चिकन फ्राईड राईस तयार केलेला आहे. खूप छान झालाय, मस्त झालाय, चव पण छान झाली आहे. तर अशा प्रकारे फ्राईड राईस तुम्ही करून बघा. जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.